मी काँग्रेसचा माणूस आहे. मी तुम्हाला तुम्हाला कुणी काय सांगितलं तर मी कोणाचा ऐकणारा माणूस नाही. मी दोन लाख नाही, तीन लाखाच्या पुढे लीड येणार आहे गॅरंटी. तानाजीरावांनी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत विकास केला. माझे मी दोन तीन कामं चांगली केली आहेत, हे केले. हे तानाजीच्या पाठीशी आम्ही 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 काय सांगतोय की तुमच्या पाठीशी आहे. चला, सात तारखेला मतदान आहे. हे सगळे भाजपला मतदान करावं हे माझं अपेक्षा आहे.
Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, L E D T V, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन Avirat steel and furniture centre. शून्य टक्के व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता रवींद्र वस्त्र निकेतन शेजारी, सलगरे. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो एक एकोणसत्तर झिरो झिरो व नव्याण्णव झिरो एक ब्याण्णव झिरो पाच एक्कावन्न.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
लोकसभेच्या निमित्ताने मिरज पूर्व भागातील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले. यामध्ये सत्ता केंद्र असणाऱ्या सलगरेमध्ये नुकतंच भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी विशाल पाटील यांच्या प्रचार दौऱ्यावेळी लॉजिस्टिक पार्कसाठी आपली मागासवर्गीय समाजाची जमीन बळकावण्याचा प्रयत्न करत असल्याप्रकरणी संजय काकावर नाराज होत मागासवर्गीय समाजासहित भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. या भाषणावेळी सलगरे येथील एका वृद्ध व्यक्तीने विशाल पाटील तीन लाख मतांनी निवडून येतील असे वक्तव्य केल्यानंतर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. मात्र नुकताच सलगरे येथे तानाजीराव पाटील गटाचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये या संबंधित व वृद्ध व्यक्तीने या व्हिडिओ संदर्भात स्पष्टीकरण देत दुसऱ्या एका म्हाताऱ्या व्यक्तीने जे काही सांगितले ते मी बोललो, पण सलगरेत तानाजीराव पाटील यांनी माझी अनेक कामे केलेली आहेत, ते सांगतील त्या पद्धतीने काम करू असे यावेळी सांगितले. मिरज पूर्व भागातील तानाजीराव पाटील यांच्यासहित गटाची भूमिका आता निर्णायक ठरणार आहे.
मला फोन केला तर एक माझ्यासारखा म्हातारा माणूस होता आणि त्याचा संजय काका होता गाडी बसलेला. आणि संजय काकाला तुम्हाला सांगतो, ते म्हातारा आलो तिकडं कुणीकडनं, ते म्हातारा काय म्हटलं की विशाल दादा दोन लाखांना लीड येणार हे तुम्हाला. आणि मी वसंत दादा ना, मी काँग्रेसचा माणूस आहे. मी तुम्हाला तुम्हाला कुणी काय सांगितलं तर मी कोणाचा ऐकणारा माणूस नाही. मी तुम्हाला मी सलगं मी तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या जनतेला माहिती आहे, लोक तुम्हाला काय साधे सगळ्याला माहीत आहे. तर एक दादा तो हे विशाल दादा तुम्हाला सांगतो की तुम्ही दोन लाख नाही, तीन लाखाच्या पुढे लीड येणार आहे गॅरंटी.
नाही. हिच्या आधारे म्हणजे इथे सोसायटी निवडणूक झाली, तुम्हाला सांगतो आम्ही देवदेव केला, त्यांच्यावर ठरलो, पण त्यांचं समाज वाटलं. पण काय म्हणजे त्यांचं माझं बोलणं झालं नाही. तर मी काय म्हणते, आमचं बंधुराज म्हणजे एरंडोलीचे पुतणे आणि बाबांना काय बाबूराव गवळी पाटील ते त्यांच्या आमची जरा म्हणजे तुम्हाला सांगतो की आमचे भाऊ तिथं असताना त्यांचं माझे हे असं मला फोन केला. मी काल त्या विशालदादाच्या मिटिंगमध्ये तिथं काल गेलो आणि दोन शब्द बोललो. शब्द बोललो म्हणजे कसं तुम्हाला सांगतो, एक आतपडे गेला माणूस असू दे नाहीतर कुठलाच असू दे, ते मला माहिती आहे, म्हातारा माणूस होता. आज संजय काका बशी तिथं आला, त्यानं म्हटलं गोष्ट होत तो चुकीचं झालंय, त्याचं चुकीचं कसं झालंय ते विशाल ह्याला संजय काकाला काय म्हणणार की तुम्ही दोन लाखांना लीड येतोय असं माझ्या कानावर आला की दोन लाखांना तुम्ही लीड येतात. त्यांनी म्हटलं त्या म्हाताऱ्याने त्याला म्हटलं की त्याच्या तोंडात मा- माझ्याकडे दातान त्याच्या दातान होते ते बिचलले ते. त्यांनी म्हटलं ते मला चूक झाली बाबा म्हटलं, ते संजय काकाला म्हटला. तर मी म्हटलं की तानाजीरावांनी तुम्हाला सांगतो आत्तापर्यंत विकास केला, माझं मी दोन तीन कामं चांगली केली आहेत, माझं जि- जमीन जात होती तानाजीरावांनी हे केले, ते तानाजीच्या पाठीशी आम- आम्ही आम्ही काम सांगतोय की तुमच्या पाठीशी आहे. आणि सगळ्यांनी तुम्हाला सांगतो माझं काय गोष्टी काय कालच्या चुकी झाल्या असल्या तर उद्याला सात तारखेला मतदान आहे, हे सगळे भाजपला मतदान करावं हे माझं अपेक्षा आहे.